प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण मी जी काही होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिकची जी माहिती देत आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि तुम्हाला त्या औषधांचं जुन्या आजारांवरती, ॲक्यूट डिसीजवरती, क्रॉनिक डिसीजवरती तुम्हाला ह्या औषधांचा उपयोग करता येईल आणि घरच्या घरी राहून बरेचसे आजार तुम्ही स्वतः बरे करू शकता. त्याचं प्रमाण किती पाहिजे, त्याच्यामध्ये कुठले घटक असतात, ह्या सर्व काही गोष्टींची मी माहिती देत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जी काही माहिती देत आहे ती लवकरात लवकर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करत जा, जेणेकरून शेअर केल्याने अनेकांना या मेडिसिनचा फायदा होईल. आणि मी दोन्ही होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिक दोन्हीही औषधांची माहिती देत आहे, कुठल्या आजारांवरती कुठलं औषध उपयुक्त आहे. तर याआधी देखील मी बरेचसे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर ते देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला तर मग आज आपण शॉर्टकटमध्ये समजून घेऊयात की मूळव्याधासाठी कुठले औषध होमिओपॅथिकचे अतिशय उपयुक्त आहे. तर मूळव्याध हा कशामुळे होतो, त्याची कारणं काय आहेत, त्याची काळजी कशी घ्यायची हे आपण मध्ये तर त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी दुसरा बनवणार आहे, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आणि मूळव्याध झाला असेल तर त्याच्यावरती पथ्य कुठले आहेत, डाएट कुठलं करायचं, तर या सर्व काही गोष्टींची मी माहिती देणार आहे, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही बघा. चला तर मग बघूयात होमिओपॅथिकचं मूळव्याधासाठी कुठलं असं बेस्ट मेडिसिन आहे की ज्याच्याने तुम्हाला मूळव्याध स्वतः तुम्ही बरे करू शकता. तर आर थर्टीन, तर हे एक मॉडर्न होमिओपॅथिक आहे, तर हे एक मॉडर्न homoeopathic मेडिसिन आहे आर नंबर तेरा. तर तर हे मेडिसिन रेकवेग कंपनीचं मेडिसिन आहे. हे मेडिसिन तुम्हाला कुठेही ऑनलाईन ऑनलाईन वेबसाईटवरून तुम्ही याला मागवू शकता किंवा कुठल्याही होमिओपॅथिक शॉपमध्येच तुम्हाला हे मिळेल. बाकी इतर मेडिकल्समध्ये तर हे औषध अवेलेबल नसणार आहे. तर या मेडिसिनचा उपयोग कसा करायचा आपण बघूयात. हे मेडिसिन मी स्क्रीनवरती दिलेलं आहे, याचा फोटो तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला इझिली हे मिळून जाईल. तर या मेडिसिनला कसं खायचं आपण बघूयात. हे मेडिसिन जे आहे हे ड्रॉप फॉर्ममध्ये येतं. याचे ड्रॉप असतात, तीस मिलीची बॉटल असते याची. तर याचा डोस बघूयात आपण किती प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये याचे दहा ते पंधरा थेंब टाकायचे आहेत. दहा ते पंधरा थेंब याचे मिक्स करायचे आहेत पाण्यासोबत व्यवस्थित आणि हे तुम्हाला प्यायचं आहे. असं दिवसातून चार वेळा तुम्हाला याचा डोस घ्यायचा आहे, सकाळी, दुपारी, संध्याकाळी आणि रात्री.
अशा चार वेळेस याचा डोस घ्यायचा आहे. तर याचं पथ्य काय आहे आपण बघूयात मेडिसिन खाण्याचं. तर होमिओपॅथिकची जर कुठलेही औषधं तुम्ही घेत असाल तर कच्चा कांदा, कच्चा लसूण आणि कॉफी, परत एकदा सांगते, कच्चा कांदा, कच्चा लसूण आणि कॉफी हे तीन पदार्थ अजिबात खाऊ नका, कारण हे होमिओपॅथिकच्या मेडिसिन जर तुम्ही घेत असाल तर त्या मेडिसिन काम करणार नाहीत शरीरामध्ये. त्याच्यामुळे हे तीन पदार्थ तुम्हाला टाळायचेच आहेत. तेलामध्ये शिजलेला कांदा लसूण चालेल, तर त्याच्याने काही साईड इफेक्ट अजिबात नाही होणार. तर अशा पद्धतीने याचा उपयोग केला जातो या औषधाचा. तर व्हिडिओला जितकं शक्य होईल तितकं शेअर करा, जेणेकरून अनेकांना या औषधाचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.